ये साते आलिया ओढगा शारंग धरू, नाही तरी संसारू जाईल रया. कवणाचे मायबाप कवणाचे गणगोत, मृग जडवत जाईल रैया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी <clears throat> या ज्ञानयज्ञात <clears throat> ज्ञान विज्ञ श्रीमद भगवद्गीता ज्ञा अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग यातला श्लोक क्रमांक चौदा आणि त्या चौदाव्या श्लोकावर माऊलींनी भाष्य केलेली ओवी क्रमांक सातवा अध्याय ज्ञानदीपिका ओवी क्रमांक एकोणसत्तर याचं आपण आज चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. भगवंत या ठिकाणी सांगतात की अर्जुना, खरं तर जीव माझा अंश आहे आणि मायासुद्धा माझीच निर्मिलेली आहे. माझाच अंश असताना जीवाच्या ठिकाणी माझ्यातले संपूर्ण गुणधर्म असूनही ते परिणामकारक होत नाही, याला कारण माया आहे. आणि ही माया कोणी निर्मिली आहे तर त्या मायेची निर्मिती मीच केली. आणि या मायेतून तरून जाण्याकरता जीवानं फक्त माझ्या ठिकाणी शरण आलं तरच त्यातून सुटका होऊ शकते, अन्यथा नाही. मामेव ये प्रपद्यन्ते, माझ्या ठिकाणी जो पूर्णपणे शरण येईल अर्जुना, मायामेताम तरंती ते, मायेतून तेच तरून जाऊ शकतात. बाकी इतर हे मायेच्या अधीन राहतात. मायेच्या छत्राखाली झाकले गेल्यामुळं भ्रमिष्ट होतात. मूळ स्वरूपाचाही त्याला विसर पडतो. आपण कोण आहोत, या ठिकाणी कशा करता आलो आणि आपल्याला जायचं कुठं आहे, या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याच्या भानगडीत जीव राहत नाही. फक्त विषय आणि विषय आणि विषय, विषयासक्त होऊन इंद्रियांचे चोचले पुरवण्यामध्येच तो स्वतःला कृतार्थ समजतो आणि जीवन त्याचप्रमाणे आपलं व्यतीत करत असतो.
स्वस्वरूपाची जाणीव होऊन माझ्या स्वरूपाची जाणीव व्हावी, हे जर जीवाच्या ठिकाणी वाटत असेल तर त्याने फक्त एक करायचं, सर्वार्थानं माझ्या ठिकाणी जेव्हा तो शरण येईल त्याच वेळेस तो या मायेच्या कचाट्यातून सुटतो. अर्जुन कुरुक्षेत्री मायेमध्येच अडकला होता महाराज. नाहीतर सुरुवातीला आलेला अर्जुन सेनयोरुभयोर्मध्ये रथम स्थापय मेयच्युत, भगवंताला आज्ञा करतोय की देवा सैन्याच्या दोन्ही सैन्याच्या मध्यभागी रथ घेऊन चला. आणि भगवंताने तो रथ नेला, उभा केला. दोन्ही सेनेरुभयोर्मध्ये रथम स्थापय मेयच्युत अर्जुनाने म्हणल्याबरोबर एव मुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तम. पण कुठं? भीष्म आणि द्रोण, भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम उवाच पार्थ पश्येतान समवेतान कुरुनीती. अर्जुना, तुला युद्ध यांच्याबरोबर करायचं आहे. यांच्याबरोबर म्हणजे त्यावेळेस भीष्म पितामह, द्रोणाचार्य, कृपाचार्य अशा विभूतींकडे भगवंतांनी हात दाखवला आणि मग त्यावेळेस अर्जुन गोंधळला. ती गोंधळलेली जी अवस्था आहे ते मायेच्या अधीन झालेली अवस्था आहे आणि तीच अवस्था तुम्हा आम्हा सर्वांची होत असते. या अवस्थेतून बाहेर येता यायचं असेल तर त्यावेळेस आपल्या या देहाचा सारथी, त्याचं सारथ्य आपण जेव्हा भगवंताकडे सुपूर्द करतो, अर्जुनानं जसं त्याच्या रथाचं सारथ्य सुपूर्द केलं तसं या देहारूपी रथाचं सारथ्य भगवंताकडे सुपूर्द करायचं, म्हणजे भगवंताच्या ठिकाणी सर्वार्थानं शरण जायचं, म्हणजे मग मायेच्या कचाट्यातून जीव बाहेर येतो. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानदीपिका अर्थात ज्ञानेश्वरी ज्ञानविज्ञान योग अध्याय सातवा त्यात एकोणसत्तर क्रमांकाच्या ओवी म्हणत ओवीमध्ये म्हणतात, जिये ब्रह्मचडाचा आघाडा पहिल्या संकल्प जडाचा उघडा, उ, पहिला संच महा सवेची महाभूतांचा बुडबुडा साना आला. काय म्हणतात माऊली? जिये ब्रह्मचडाचा आघाडा पहिल्या संकल्प जडाचा उबडा सवेची महाभूतांचा बुडबुडा साना आला. अर्थात ज्या ब्रह्मरूपी पर्वताचा प्रथम तुटलेल्या कड्यात अहम बहुश्याम प्रजायेत, अर्थात मीच अनेक याच्याने या ठिकाणी प्रगट होईल असं भगवंताचं जे आहे, मी पुष्कळ स्वरूपाचा पुष्कळ स्वरूपाने या ठिकाणी प्रगट हो असा संकल्परूप जळाचा झरा उसळला, त्याबरोबरच सूक्ष्म महाभूतांचा बुडबुडा उठला. भगवंतच अनेक रूपाने या ठिकाणी अवतरण्याकरता निघाले आणि अनेक रूपामध्ये ते नटले. म्हणजे जीव हे भगवंताचेच अंश आहे. तसे अंश असताना सुद्धा, त्याचेच अंश असताना ते अडकले मात्र त्याने निर्मित केलेल्या माया झाडात, मायेमध्ये. आणि त्या मायेतून सुटका करायची असेल तर भगवंत स्पष्ट शब्दात सांगतात की मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरंति ते. कारण ही माया कशी आहे? दैवी ही एषा गुणमयी, दैवी शक्तीनं म्हणजे माझ्याच शक्तीने हे निर्माण झाले आहे. मम माया दुरत्यया, माझ्यामुळेच ती निर्माण झालेली आहे. आणि मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरंति ते, आणि माझ्या ठिकाणी जे शरण येतील तेच मायेतून तरून जातील, हा भवसागर तरून जातील. अन्यथा पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, या जन्ममृत्यूच्या कचाट्यामध्ये सापडून ते याच वलयामध्ये फिरत राहतील, मोक्षाच्या प्रती ते जाऊ शकत नाही. मोक्ष मिळावा, स्वस्वरूपाची जाण व्हावी, माझ्या स्वरूपाची जाण व्हावी, हे जर जीवाच्या ठिकाणी वाटत असेल तर जीवाने माझ्या ठिकाणी शरण यायला पाहिजे. भगवंत सांगतात, माऊली त्यावर भाष्य करतात की जिये ब्रह्मचळाचा आगाळा, पहिलिया संकल्प जळाचा उबडा, सवेची महाभूतांचा बुडबुडा साना आला. ही सृष्टी दुसरी काही नसून माझ्या अंशरूपी विखरलेले हे जीव आहेत, भगवंत म्हणतात. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.